नमस्कार मंडळी, मी Rajendra Bodekar तुमचं स्वागत करतोय माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज मी आणि माझा भाऊ जातोय कलमांसाठी खत घ्यायला. बघू आता तो कुठे नेतोय खत घ्यायला आणि कोणतं खत घेतोय. तो जरा लाजळू आहे, लाजळू आहे. चला प्रवासाला सुरुवात करूया.
झालं.
गणपती बाप्पा मोरया. आला आता ऍक्शन मारायची नाही. विठू माऊली बाय.
गाडी फॅन चालत नाही रे माझ्या.
मग आता काय करूया, जरा दुरुस्ती कर दे.
फॅनचा हलका प्रॉब्लेम झाला. दाखव ना तिकडे आज सांगत ते वीसशे रुपये शोरूमला जावा पैसे.
मेरा दिल तेरा ठिकाना तेरा दिल में.
तिथे पैसे कॅश घ्या, तिथे लागणार ना पैसे.
चिकना दिसतो ना दाढी मिशी काढल्यावर.
होय, काढलीस कधी?
अरे चिकना म्हणजे गोड स्वीट बॉय. अरे विट्टू
माऊलीला सांगायला मग ते जाऊया म्हणून रे, म्हणून माऊली येते तिकडे.
हा शाबाश.
माऊली येते रे, माऊलीला बरोबर जा.
हा ओळखीची गाणी लाव, ओळखीची गाणी लाव. अशी कुमार सानूची. मैं चाहूं तुम्हें कोई किसी को न चाहे, इतना मैं चाहूं तुझे कोई किसी को न चाहे, तू भी मुझको मुझसे वा बुवा, तू भी मुझसे प्यार कर. यांना कोणी पैसे द्यायचे होते दिले. माझ्याकडे एक उपाय आहे पैसे काढूचे, पण पंचवीस टक्के माझे.
काय करते ना
हा, तर हे आहे आमचं वरेरी गाव. बरेच जण इथनं आलेले असतील तुमच्यापैकी. ते तिथे आहे भावई देवीचं मंदिर. हे पूल नव्याने. हा हेवी ड्रायव्हर, हळू लाईनचे ड्रायव्हर. ए बोल काहीतरी. आज चिकनात दिसतो हा, पण दाढी बिशी केल्यावर. मी रे
हम्म. काय कालच बघणार ना कालच बघणार ना.
हा हा त्या दिवशी. आपा म्युझिक सिस्टमचं काय आलाय?
बंद पडला ना
चालू करून घ्या.
हे नको.
आपण चॉकलेट दिसतो,
हम्म.
कॅडबरीचे चॉकलेट असतं ना.
काय हो मुंबई कोणाला बोलतात?
ए ट्रॅफिक गेला, ट्रॅफिक गेला, ट्रॅफिक गेला. खो गया दिल, दिल परदेसी हो गया. अरे किधर किधर
आंबे काढू. आम्ही पाचशे कलमा घेतले होता, पुढच्या वर्षी बाग तुका देतो.
किधर
काय होता पुढे
हा, चालेल चालेल.
येतो आज?
नाही आता हे पण.
ह्या लाव, तो लाव
हा.
कृष्णा.
दादाच्या मित्रांना डॉक्टर इकडे ठेवून आला ना
हम्म दिलोय मी. हा या या. हे खय जातो आपण? खय खत घेऊ?
पुढे.
पुडी
हम्म.
कसलं दिसतंय रे, केस होय होते वाईस.
बस ह्या घरात ह्या घरात ह्या घरात ह्या घरात
हा हा
दाभोळवाडी खया
सरळ सरळ खुडी त्या
या नर्सरी.
बैलांची हा कुठली?
हम्म. संजय जोईल जोईल जोईल
संजय जुली, संजय जुली वागदेवाडी.
त्यातून किती लांब आहे?
ना एक किलोमीटर पण नाही होत. त्यांना सरळ गेलास ना काय बोर्ड लिहिला दाबलवाडी तिथे पाहिजे.
हम्म. हम्म. त्याच्या आतमध्ये गाडी घालायची ना.
हा दाखवलं बोर्ड दिसताला तुमका, दाबलवाडी मी लिहिलेला.
नर्सरी गया
संजय संजय जोईल म्हणून.
संजय जोलांची नर्सरी.
या रस्त्यात पुढे जावा, तिकडे पुढे येतात.
ठीक आहे. त्याला हे बघ, ह्या ते खताचे पिशवे होते.
होय हा.
ही वागदेवाडी आत दाबलवाडी लिहिलेला दिसता दाबलवाडी. आता विचार चल पुढे त्यांका विचार ट्रॅक्टरवाल्यांका कोणाचा सं संजय जोईल. ओ संजय जोईल गय, संजय जोईल नर्सरी आणा त्यांची.
पुढे वाडी पुढे. होय होय.
स्पायडरमॅन.
हो खंय आता
तर आत्ता आम्ही येलेले असव अनंत आधार नर्सरी खुडी. काम सुरू आहे काहीतरी.
काजू घर
काय
संजय संजय जोईलत का संजय जोईलत का विचार.
अको संजय जोईल असत काय? हा काय काजूचा वा खतासाठी. तर ह्यांचा काजू प्रक्रिया उद्योग सुद्धा आहे आणि मोठी नर्सरी आहे यांच्याकडे. शरवड जे आपल्याला चतुर्थीला लागतात गणपतीला माटवीला बांधायला, त्यांची पण रोपटी मिळतात. तर ती तुम्ही इथनं घेऊन जाऊ शकता. आणि आतमध्ये इकडे या साईडला मोठी नर्सरी आहे, पण जरा नर्सरी फिरूया.
कशी मारत? सरळ जाऊन दे. ह्या साईडीक जरा घे तकडे चिखला.
तू आज राहा, आज जा.
तुम्ही काय रील करतास की काय?
ब्लॉग बनवतोय, हल्लीच सुरुवात केलंय.
काय म्हणता ना या नंबर बिंबर <laughs> पाठवा काय केलं असता.
होय होय, पाठवतोय.
हयच असतात की मुंबई?
नाही व्यवस्थित पुरा घेऊक नाही मिळाला. एकदा येईन मी, मस्त भरपूर काय काय म्हणजे घेण्यासारख्या.
यो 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 नक्की यो नक्की यो.
येईन मी. हे आपलं असंच घराकडे होतं, म्हटलं चला जाऊया, पण आता येऊन बघते ते भरपूर काय काय म्हणजे आता असा घाईत तसा.
यो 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 एकदा.
कलमा कशी आहे साधारण दोन वर्षाची?
अं, दोन वर्षाची कलमाने चला दाखवतो तुमका दोन मिनिटं.
तर अशा तऱ्हेने आमचा खत घेऊन झालेला असा. आता आम्ही घरात चालला, भेटू लवकरच. धन्यवाद.